नमस्कार, मी doctor Kshitija, doctor Kshitija simple आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजकाल बऱ्याच जणांची तक्रार असते, घशामध्ये छातीमध्ये जळजळ होते, आंबट पाणी, आंबट करपट ढेकरा येतात, गुळण्या सतत येत असतात, डोकेदुखी, चक्कर येते, त्यामुळे श्वास घ्यायला सुद्धा कधी कधी त्रास होतो, पोटफुगी, पोट जड होणं. म्हणजे काही जण तर अशी तक्रार करतात की साधं पाणी जरी प्यायलं तरी सुद्धा पोट फुगतं, पोट जड होतं, पाणी देखील पचत नाही. बरीच वर्ष पित्ताचा त्रास असतो, त्यासाठी कुठलीही पथ्य पाळत नाहीत, कुठलेही उपाय केले जात नाहीत. फक्त पित्त झालं की लगेचच पित्ताची गोळी, इनो खाण्याची सवय असते. खरं पाहता हे जे खराब झालेलं दूषित पित्त आहे ते वेळच्या वेळी शरीर बाहेर काढून टाकण्यासाठी प्रयत्न करत असतं आणि जर का तुम्ही सारखीच अशी पित्ताची गोळी खाल्ली तर उलटी, जुलाब अडवले जातात आणि त्यामुळे हे जे खराब पित्त आहे ते तसंच आपल्या पोटामध्ये, शरीरामध्ये साठत जातं. बराच काळ एका ठिकाणी ते साठलं की आंबतं, आंबट गुणाने वाढतं. त्यालाच आयुर्वेद शास्त्रामध्ये अम्लपित्त म्हणजेच आंबट पित्त म्हटलेलं आहे. आपण त्यालाच ऍसिडिटी असंही म्हणतो. पेशंटचा अनुभव सुद्धा असतो की ज्या वेळेला हे जे खराब पित्त आहे शरीरातलं ते उलटी, जुलाबावाटे बाहेर पडून गेलं की बरं वाटतं. त्यामुळे सततच अशी पित्ताची गोळी खाणं टाळा. याच्याने तुमचा त्रास जो आहे तो मुळापासून तर बरा होतच नाही आणि ह्या गोळीचे सुद्धा अनेक साईड इफेक्ट असतात. म्हणूनच आजच्या या भागामध्ये कितीही जुना आम्लपित्ताचा त्रास हा अगदी मुळापासून बरा करण्यासाठी तो नेमका होतो कशामुळे, त्याची कारणं काय आहेत, कारणं टाळल्याशिवाय कुठलाही आजार हा मुळापासून बरा होतच नाही. तसंच त्यामध्ये काय खावं, काय टाळावं, पाच अतिशय साधे सोपे तरीही खूप प्रभावी घरगुती उपाय, ayurvedik औषध सुद्धा आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही न पळवता, स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला आजच्या या माहितीचा शंभर टक्के फायदा होईल. आणि हो, एक छोटीशी विनंती असेल, चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नाहीये, नवीन आहात चॅनलवर, लगेच सबस्क्राईब करा, ज्यामुळे होईल काय की अगदी मोफतपणे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर हा आम्लपित्ताचा त्रास बरीच वर्ष तुम्ही अंगावर काढला, त्यासाठी कुठलीही पथ्य पाळली नाहीत, उपाय वेळच्या वेळेला केले नाहीत, तर पुढे जाऊन त्यातून अनेक कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात. म्हणजे अल्सर्स, जखमा होणं, स्टमक अल्सर, इंटेस्टायनल अल्सर, मूळव्याध, फिशर, मायग्रेनचा त्रास, I B S, अन्न पचत नाही, खाल्लेलं अंगी लागत नाही, त्यामुळे वजन कमी होतं, अशक्तपणा जाणवतो, हाय बीपीचा त्रास, तसंच हे दबलेलं पित्त त्वचेमार्फत आपला मार्ग शोधतं, त्वचेतून ते बाहेर पडायला लागतं, त्यामुळेच मग हातापायाला मुंग्या येणं, तिथे खाज येणे, अनेक विविध आजार किंवा मग शीतपित्त, त्वचेवर गांधी उठायला लागतात. तर असा जो त्रास आहे तो होण्याचा धोका वाढतो. कारणांमध्ये दोन प्रमुख कारण, सगळ्यात पहिलं म्हणजेच की पित्त आहे. पित्ताचा संबंध हा पचनाशी असतो आणि पचन बिघडलेलं आहे म्हणजे चुकीचा आहार त्यातही अम्ल म्हणजेच आंबट गुणाचे पदार्थ, आंबट अतिशय आंबट असलेलं असं दही, ताक, लोणचं, सॉस, आंबवलेले पदार्थ, त्यामध्ये बेकरी प्रॉडक्ट सर्व काही, पाव, बिस्किट, खारी, इडली, डोसा, ढोकळा, जिलेबी, मांसाहार करणं किंवा नासवलेल्या दुधाचे पदार्थ, पनीर, खरवस, शिळं अन्न, आजचं अन्न उद्या खाणं, मग ते फ्रीजमध्ये ठेवलेलं असेल तरी देखील ते शिळंच असतं. अति मसाल्याचे, उष्ण, तीक्ष्ण गुणाचे पदार्थ म्हणजे जळ तिखट अशा आमटी, तर्रीच्या आमटी असतील किंवा इतर जंक फूडमध्ये गुरु पचायला जड असणारे सर्व पदार्थ, विरुद्ध आहार म्हणजेच दोन विरुद्ध गुणाचे पदार्थ एकत्रित खाणं, मग त्यामध्ये दूध, फळं, दूध, मासे, दूध आणि मीठ एकत्रितपणे खाणं, म्हणजे ज्यांची पचनशक्ती चांगली आहे, ज्यांना मुळात पित्ताचा वगैरे त्रास नाही, अशांनी हे पदार्थ खाल्ले तर ते त्यांना व्यवस्थितपणे पचतील, त्याच्याने कुठलाही त्रास होणार नाही. परंतु ज्यांची पचनशक्ती कमकुवत आहे त्यांनी मात्र सतत असे पदार्थ खाल्ले की ते पचत नाही, तसेच जठरामध्ये पडून राहतात. अन्न हे बराच काळ एका ठिकाणी पडून राहिलं की ते आंबतं, सडतं आणि त्यातूनच मग आंबट पित्त जे आहे ते तयार होतं. दुसरं महत्वाचं कारण म्हणजे चुकीच्या सवयी. त्यामध्ये सगळ्यात पहिलं म्हणजे की अजीर्णाशन आणि अध्यशन, म्हणजेच पूर्वी खाल्लेलं अन्न पचलेलं नाही, पोट साफ झालेलं नाही, चांगली कडकडून भूक लागलेली नाहीये, म्हणजेच शारीरिक भूक, मानसिक भूक नाही की खमंग वास येतोय, जेवणाची वेळ झाली म्हणून खाताय, तर अशी भूक नाही. खरी चांगली कडकडून अशी भूक लागलेली नसताना सुद्धा सतत खाणं, येता जाता सतत काही ना काहीतरी तोंडामध्ये टाकण्याची सवय असते. दुसरं म्हणजे की रात्रीचं जागरण करणं आणि दिवसा झोपणं. तिसरं म्हणजे की जेवण केल्यानंतर लगेचच आडवं पडणं, जेवणानंतर किमान तास दीड तास तरी आडवं पडू नये. आणि चौथं महत्वाचं म्हणजे की जेवताना किंवा मग जेवण झाल्यानंतर लगेचच अतिप्रमाणात म्हणजे तांब्याभर वगैरे असं पाणी पिणं किंवा मग खूप जास्त थंड सतत पाणी पिणं, कोल्ड्रिंक्सचं अतिप्रमाणामध्ये सेवन करणं, या सवयींमुळे आपलं जे पाचक पित्त आहे, पाचक स्राव आहेत जठरामधले, जे अन्न पचन व्यवस्थितपणे करण्याचं काम करतात, तर ते डायल्यूट होतात. परिणामतः खाल्लेलं पचत नाही, तसंच ते जठरामध्ये पडून राहतं आणि मग तिथे ते आंबट गुणाने वाढतं आणि आम्लपित्त जे आहे ते होतं. तर हा त्रास कायमचा आपल्याला बरा करायचा असेल तर त्यासाठी कुठलाही उपाय करण्या अगोदर एक खूप महत्वाचं काम आपल्याला करायचं आहे. ते कुठलं हे समजावून सांगत असताना आयुर्वेद शास्त्रामध्ये एक अतिशय सुंदर उदाहरण दिलेलं आहे. एखादं दह्याचं भांड की ते स्वच्छ धुतलेलं नाहीये आणि तसंच आपण त्यामध्ये नवीन दूध जरी टाकलं तरी सुद्धा ते दूध जे आहे ते नासतं, आंबतं, त्याचं सुद्धा दहीच तयार होतं. अगदी तसंच आपल्या पोटामधलं सुद्धा दही, न पचलेलं पहिलं जे अन्न आहे ते बाहेर न काढता तसंच त्यामध्ये कितीही आपण पौष्टिक अन्न टाकलं तरी सुद्धा ते सडणारच आहे, ते पचणार नाही, त्याचं सुद्धा दहीच तयार होणार आहे. मग हे पोटातलं दही बाहेर काढण्यासाठी करायचं तरी काय?
तर आपलं शरीर स्वतः त्यासाठी सक्षम आहे, समर्थ आहे. फक्त करायचं काय आहे आपल्याला की पचन संस्थेला आपण सतत काही ना काहीतरी खाऊन जो लोड देतोय तो लोड बंद करायचा आहे. त्यासाठी लंघनम परम औषधम, लंघन हे सर्वश्रेष्ठ औषध सांगितलेलं आहे. म्हणजेच काय तर की एक प्रकारचा उपवास, पण तो विशिष्ट पद्धतीने, म्हणजे जोपर्यंत तुम्हाला चांगली कडकडून भूक लागत नाही, पोट व्यवस्थितपणे साफ होत नाही, तोपर्यंत फक्त कोमट पाणी प्यायचं आहे. त्या कोमट पाण्यामध्ये जर का तुम्ही थोडीशी सुंठ पावडर टाकली तर अजून उत्तम, कारण सुंठ ही पाचक आहे, मलभेदन म्हणजेच मल शरीराबाहेर काढून टाकण्यासाठी सुद्धा मदत करते. पोट साफ झाल्यानंतर, चांगली कडकडून भूक लागल्यानंतर सुद्धा पचायला अतिशय हलकं अन्न म्हणजे तूप घातलेली मूग डाळीची पातळ अशी जी खिचडी आहे, तर असंच हलकं अन्न तुम्ही घ्यायचं आहे. सलग आठवडाभर हा प्रयोग तुम्ही करा, खूप सुंदर त्याच्याने रिझल्ट जो आहे तो मिळतो. त्यातही जर का हे करून पण तुम्हाला खूपच जुना त्रास असेल, तरीही त्रास जाणवतोय, तर जवळच्या तज्ज्ञ वैद्यांच्या सल्ल्याने तुम्ही वमन आणि विरेचन हे पंचकर्म करून शरीर शुद्धी सुद्धा करून घेऊ शकता. नवीनच हा त्रास तुम्हाला जर का सुरू झालेला असेल तर कुठल्याही ट्रीटमेंटची, औषधांची तुम्हाला अजिबातच गरज पडत नाही. फक्त आहारामध्ये काही विशिष्ट बदल करून आता मी जे तुम्हाला सांगणार आहे पुढे ते घरगुती उपाय जर का तुम्ही केले तर त्याच्याने तुमचा त्रास जो आहे तो अगदी शंभर टक्के बरा होतो. आणि हे ग्रंथांमध्ये तर सांगितलेलं आहेच, शिवाय अनेक पेशंटच्या अनुभवांवरून सुद्धा मी हे तुम्हाला खात्रीशीरपणे शकते. उपायांमध्ये सगळ्यात पहिलं म्हणजे की इमर्जन्सी, तुम्हाला पित्ताचा खूप त्रास होतोय, प्रवासामध्ये वगैरे आहात, खूप जळजळ मळमळचा त्रास जाणवतोय, तर अशा वेळेला शंख भस्म ऑनलाईन सुद्धा तुम्हाला ते मिळून जाईल. फक्त चिमूटभर असंच तुम्ही तोंडामध्ये टाकलं तरी त्वरित ते पित्त शोषून घेतं आणि तुम्हाला त्याच्याने आराम जो आहे तो मिळतो. म्हणजे एखादी छोटी डब्बीच तुम्ही तुमच्या पर्समध्ये नेहमी ठेवू शकता की असा त्रास जाणवला, गोळी खाण्याऐवजी हे खा. पित्ताची गोळी कॅल्शियम तुमच्या शरीरातलं कमी करते, परंतु शंख भस्म जे आहे ते तुमच्या शरीरातलं कॅल्शियम वाढवण्यासाठी सुद्धा उपयुक्त सांगितलेलं आहे. दुसरा महत्त्वाचा उपाय म्हणजे रात्री झोपताना जेवणाच्या मध्ये म्हणजे जेवणानंतर किमान दोन तासांचा तरी गॅप ठेवून एक कपभर गरम दूध, त्यामध्ये पाव चमचा सुंठ पावडर जी पाचक आहे, मलभेदन करणारी आहे, आणि एक चमचाभर पुरुषांसाठी शतावरी चूर्ण आणि स्त्रियांसाठी शतावरी कल्प असं हे जे कॉम्बिनेशन आहे ते घ्या. झोपही त्याच्याने छान लागते आणि अशक्तपणा सुद्धा कमी होतो. जळजळ खूप जास्त होत असेल तर त्यासाठी गुलकंद किंवा मग कामदुधा रस सकाळी उपाशी पोटी आणि रात्री झोपताना एक चमचाभर असंच खाऊ शकता किंवा मग दुधामध्ये मिक्स करून घेतलं तरी देखील अजून जास्त त्याच्याने छान रिझल्ट मिळतील. नंबर चारचा उपाय म्हणजेच जर का तुम्हाला आम्लपित्तासोबतच पित्ताचाही खूप जास्त त्रास होत असेल, त्याचीही अजून इतर लक्षणं दिसत असतील तर सर्वांनी हा उपाय कराच. तो म्हणजे कडुलिंबाचा रस. ताजी कडुलिंबाची पानं कोवळ्या देठासकट चार ते पाच फक्त घ्या, थोडंसं पाणी टाकून ती ठेचा, अर्धा कप त्याचा जो रस आहे तो सलग सात दिवस सकाळी उपाशी पोटी सेवन करायचा आहे. हा रस घेतल्यानंतर पुढे तासभर तरी इतर दुसरं काहीही चहा, कॉफीचं, लिंबू पाणी याचं कुठलंही सेवन करू नका. खूप सुंदर असे त्याचे रिझल्ट्स मिळतात. रक्तशुद्धी होते, पित्त बाहेर काढून टाकलं जातं, उष्णता कमी होते, तसंच शरीर शुद्धीच याच्याने केली जाते. अगदीच तुम्हाला कडुलिंबाची पानं मिळाली नाही तर शुद्ध कडुलिंबाची पावडर घेऊन रात्री झोपताना कपभर पाण्यामध्ये ती भिजत घाला. सकाळी ते जे पाणी आहे आटवून अर्धा कप करा, गाळून हा जो रस आहे तो मगाशी सांगितलेल्या पद्धतीने घ्या, त्याच्यानेही सुंदर फायदा होतो. पाचवं महत्वाचं म्हणजे की सकाळी उठल्या उठल्या बऱ्याच जणांना मळमळ वगैरे जाणवते, पित्त बाहेर पडतं, तर अशा वेळेला कुठलेही द्रव पदार्थ म्हणजे पाणी, लिंबू पाणी असं काहीही खायचं नाही. तर त्याऐवजी सकाळी उठल्यानंतर तुम्ही एक मोरावळा मीडियम साईजचा जो असतो तो किंवा मग आवळा कॅन्डी जर का खाल्लीत तर आवळा हा उत्तमरित्या पित्त कमी करण्यासाठी, त्याच्यामुळे केसांचे जे तुमचे प्रॉब्लेम होत आहेत, सुरकुत्या येणं असेल किंवा मग मूळव्याधाचा त्रास वगैरे जरी होत असेल तर सर्वांवर अतिशय उपयुक्तपणे काम करतो. दुपारच्या वेळेला ताजं घरी बनवलेलं, फार काळ फ्रीजमध्ये न ठेवलेलं ग्लासभर ताक, त्यामध्ये पाचक चूर्ण टाकून आवर्जून घ्या. यासोबतच जुनं धान्य, भाज्यांमध्ये भोपळा, भेंडी, पडवळ, फळांमध्ये नारळ, डाळिंब हे आवर्जून घ्या. नवीन धान्य मगाशी पाहिल्याप्रमाणे जे मसाल्याचे आंबवलेले पदार्थ आहेत, जंक फूड किंवा तूर, उडीद, हरभरा डाळीचे पदार्थ जे आहेत ते वर्ज्य करा. नक्की ट्राय करून पहा, शंभर टक्के तुम्हाला खूप चांगला रिझल्ट याच्याने मिळणार आहे. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला खाली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सर्वांना कुठल्याही औषधाविना कायम निरोगी आयुष्य जगता यावं हाच आमचा प्रयत्न असतो. त्यामुळे व्हिडिओ जे आहेत ते जवळच्या मित्र नातेवाईकांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही फायदा होईल. आणि अजून असेच आरोग्यविषयक नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर खाली एक सबस्क्राईबचं बटन दिलेलं आहे, ते प्रेस करून शेजारी घंटीचं बटन आहे तर ते सुद्धा प्रेस करा. यामुळे होईल काय, चॅनलवर आपल्या नवीन व्हिडिओ आला की अगदी मोफतपणे लगेचच नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.